विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ आज संपणार आहे. आज अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ आहे. विरोधी पक्षनेते पदासाठी सतेज पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. निरोप समारंभाला शिंदे सुद्धा उपस्थिती लावणार आहे. अंबादास दानवे यांचा कार्यकाळ आज संपणार आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेलेले आहेत त्यांच्याकडून. शिल्पा, आतापर्यंतच्या दानवेंच्या कार्यकाळाविषयी नेमकं काय सांगता येईल आणि मुख्य म्हणजे आज जो निरोप समारंभ त्यांचा आहे त्याचं नेमकं काय वैशिष्ट्य असेल?
रिद्धी, आपण जर पाहिलं तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ हा संपतोय. अंबादास दानवे यांचा आज निरोप समारंभ हा होणार आहे आणि आज एकत्रित छायाचित्र व अल्पहाराचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या जो निरोप समारंभ आहे अंबादास दानवे यांचा, त्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती मिळालेली आहे. विशेष म्हणजे अंबादास दानवे यांचा कार्यकाळ हा एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला संपत असून यानंतर महाविकास आघाडीतून विरोधी पक्षनेते कोण याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म.
मात्र विधान परिषदेतून दानवे यांचा कार्यकाळ संपल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेला विरोधी पक्षनेते मिळण्याची शक्यता कमी आहे, कारण विधान परिषदेचं विरोधी पक्षनेते पद हे विका महाविकास आघाडीतून काँग्रेसकडे जाण्याची शक्यता सध्या दिसत आहे आणि तशी चर्चा सुद्धा सुरू आहे.
हम्म. हम्म.
यामध्ये माजी राज्यमंत्री आणि आमदार सतेज बंटी पाटील यांचं नाव आघाडीवर आहे. सतेज बंटी पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा देखील रंगलेली पाहायला मिळत आहे.
हम्म.
मात्र आपण जर एकीकडे विधानसभेत ठाकरेंच्या शिवसेनेला विरोधी पक्ष नेत्याची प्रतीक्षा असताना देखील विधान परिषदेत देखील ठाकरेंच्या पक्षाला पदाविना राहावं लागणार की काय, आता हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
जी.
मात्र सतीश बटे सतीश सतेज बंटी पाटील यांच्या नावाची जोरदार चर्चा चर्चा रंगलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विधान परिषदेचे जे विरोधी पक्ष नेत्याचं पद आहे ते बंटी पाटलांकडे जातं की काय हे देखील महत्त्वाचं आहे पाहणं.
हम्म. जी, अगदी. आणि त्याच्यामुळे पुढचे तपशील दिवसभरात तुमच्याकडून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.